कदाचित ज्या ज्या लोकांना माझ्यामुळे मानसिक तणाव होईल, तुम्हाला फुकट पेशंट द्यायचं काम माझं आहे. म्हणजे पेशंट निर्माण करून देणे असा पण डॉक्टर तुम्हाला पाहिजे. आणि तुम्ही योग्य माणसाला बोलवलंय. माझ्यामुळे सर्वसामान्याला कधी तणाव होत नाही, काही ठराविक लोकांना होईल, त्यांची यादी मी तुम्हाला नंतर देईन. या सतीजी बरोबर ते सांगू शकतील विश्लेषण करून. तर त्यांचंही तुम्ही सांत्वन करा. त्यांचंही मानसिक संतुलन पूर्णपणे जाण्याच्या अगोदर तुम्ही त्यांना योग्य ती मार्गदर्शन द्याल. खरं तर काही लोकांचा नामोल्लेख राहिला असेल, कारण की एवढ्या सकाळी फक्त हुशार लोकच येऊ शकतात
मी असं म्हणणं का तुझा वाद सुरू होईल.
आणि बुद्धिजीवी, हुशारच्या शब्दामध्ये बुद्धिजीवी त्याचा अर्थ आहे.
इतक्या मोठ्या साम्राज्याचा राजकुमार एक सा- सर्वसामान्य पद्धतीने ज्या आपल्या राहता राहता शिर्डी मतदारसंघात वावरतोय ना, की मा- माझ्यासारख्या छोट्या एक सायकोलॉजिस्टचं माझं बुक प्रकाशित झालंय, त्यांनी माझ्या बुक प्रकाशनाला आले. मी खूप ब्लेसफुल आहे दादा. Thank you so much, thank you so much.
राहता शहरातील प्रसिद्ध मनोविकार तज्ज्ञ तथा समुपदेशक डॉक्टर पंकज येलम यांच्या रूट्स ऑफ विंग्स या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा आज भल्या सकाळी युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते पार पडला. आजच्या धकाधकीच्या आणि मोबाईलच्या युगात कुटुंब तसेच नात्यांमध्ये आलेला दुरावा, जवळपास संपुष्टात आलेला संवाद पुन्हा कसा पुनरुज्जीवित करता येईल याबाबत सखोल असे मार्गदर्शन डॉक्टर पंकज येलम यांच्या या नूतन पुस्तकात केले असून विद्यार्थी वर्ग तसेच पालकांसाठी देखील हे पुस्तक अतिशय दिशादर्शक ठरणार असल्याचे डॉक्टर येलम, डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांनी सांगितले. तर डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आपल्या भाषणात नेहमीच्याच शैलीत फटकेबाजी करत राहता शहरात आगामी काळात अनेकांना मनोविकार तज्ज्ञांची गरज पडणार असल्याने डॉक्टर पंकज येलम यांची गरज नक्कीच राहत्यातील अनेकांना पडणार असल्याची मिश्किल टिप्पणी करत रूट्स ऑफ विंग्स यासारख्या पुस्तकांना विद्यार्थी वर्गाने आणि पालकांनी देखील आवर्जून वाचावे असे आवाहन यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. डॉक्टर पंकज येलम यांनी मात्र डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासारखा युवा नेता आपल्या तालुक्याला लाभला हे आपले भाग्य असल्याचे सांगत कार्यक्रमाला अगदी वेळेत येत वेळेचे महत्त्व सुजय विखे पाटलांनी दाखवून दिल्याचे डॉक्टर पंकज येलम यांनी यावेळी सांगितले. या कार्यक्रमासाठी साईयोग फाउंडेशनचे सर्व सदस्य आणि राहता शहरातील डॉक्टरांची उपस्थिती होती.
पुस्तकाचं प्रास्ताविकच आता मी थोडंसं बघितलं आणि लक्षात आलं की आपलं मानसशास्त्र आपण ओळखलं, आपल्याला आपलं मानसशास्त्र समजलं तर लोकांचं मानसशास्त्र समजतं आणि दादांच्या बोलण्यातून आपल्याला हे आता कळायला लागले. निश्चितच सगळ्यांचं मानसशास्त्र ओळखून समाजात काय पाहिजे आणि कोणाला काय नको हे आपल्याला सहजरित्या ते सांगतात आणि ह्या पुस्तकाचं हीच गोष्ट आपल्याला याच्यातून कळते. संगीताचा पण याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की आपल्या जीवनात जर संगीत असेल, आपल्या जीवनात कशाचं तरी आपल्याला ध्यास असेल तर आपण निश्चित आपल्या जीवनामध्ये आनंद राहू शकतो आणि आपलं मानसशास्त्र चांगलं ठेवू शकतो. स्वामी विवेकानंदांचं वाक्य आहे, आपल्या राहुरी विद्यापीठामध्ये आपण गेटमध्ये एंट्री मारल्या मारल्या ज्याला कशाच्याही वेड नसतं ती व्यक्ती शहाणी असण्याची शक्यता फार कमी असते. म्हणून कशाचं तरी वेड असावं, मग ते वाचण्याचं असावं, लोकांच्या विकासाचा ध्यास असावा, स्वातंत्र्याच्या साठी लढण्याचा असावं, देशभक्तीचा असावं, स्वच्छतेचा असावं किंवा डॉक्टर साहेबांसारखं साईयोगा फाउंडेशनचा असावं. असं वेड प्रत्येकाला असावं आणि त्यातून आपण हे काम करू शकतो. आज निश्चितच आपल्या सर्वांना आनंद आहे आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थानं आजच्या आपल्या सगळ्या राहता परिसराला, आपल्या अहिल्यानगरला एक मार्गदर्शन आणि भव्य नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. निश्चितच आपला विकास, आपला ध्यास त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा पुढे चालणार आहे. पुन्हा एकदा ते या ठिकाणी आले, त्यांचे आभार मानतो आणि ज्यांनी रूट्स ऑफ विंग्स हे पुस्तक काढले त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
डॉक्टर पंकज येलम यांनी जे पुस्तक लिहिलेलं आहे त्याचं देखील मी थोडं फक्त प्रास्ताविक वाचलेलं आहे आणि त्यांची ती धडपड बघितली की आजची काळाची गरज आहे. आपण बघतोय की मुलं दहावी अकरावी अपयश आल्यानंतर ते आत्महत्या करतात. तर का करतात ते? का ती एक दिवसाची एक दिवसाची ते क्रम नाही तो. जे घरामध्ये म्हणजे जसे ज्यांची वाढ होत चालते सातवी आठवीपासून अभ्यासाचा स्ट्रेस असेल किंवा घरातलं वातावरण असेल, मित्रमंडळीचं असेल आणि आपल्या पालकांची अपेक्षा असते की जास्त मार्क मिळायला पाहिजे, इथे ॲडमिशन झालं पाहिजे. या स्ट्रेसखाली मुलं इतकं हे झालेले असतात आणि मुलांशी आय आणि आईवडील ज्यांचं असतं की मुलांशी जे मैत्री नातं पाहिजे तर ते आता सध्या अभाव आहे. तर त्यामुळे मग मुलं काय करतात की अपेक्षा आपण करू शकणार नाही या भीतीपोटीच निकाल लागायच्या देखील काही कितीतरी मुलांची आत्महत्या केली, नंतर निकाल लागतो की त्यांना मार्क चांगले मिळाले. ते का होतं की जे वयामानानुसार किंवा जे वातावरण आपलं असं झालेलं आहे की अपेक्षा जास्त वाढलेल्या, पालकांनी जे स्वतःच्या आपल्या आपल्या अपेक्षा आपण करू शकलो नाही ते मुलांकडे मुलांची केल्या पाहिजे ह्या अवास्तव अपेक्षा केल्यामुळे ही वेळ येते. आणि डॉक्टर पंकज यांनी त्या विषय घेतलेला आहे की त्यांनी सांगितलं की चौथी पाचवीपासून काउन्सिलिंग सुरू केलं की मुलांचं बघ त्यांच्या कशामध्ये त्यांना आवड आहे तर त्या बाजूला तुम्ही जाऊ द्या, किंवा मुलांशी कसं वागलं पाहिजे, किंवा पालकांनी देखील घरामध्ये मुलांपुढे वाद नकोय याचा परिणाम होतो असतो. किंवा शिक्षक शाळेमध्ये जरी गेल्यानंतर शैक्ष तुमचं शैक्षणिक सोडून बाकीचे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी त्याच्यामध्ये जर भाग घेतला तर तुमचा स्ट्रेस कमी होण्यास मदत होती. अशा पद्धतीने त्यांनी जे सुरू केलेलं आहे. आणि मी दादांना विनंती करतो की आपल्या भागामध्ये खूप मोठं जाळं आहे शैक्षणिक संस्थेचं, म्हणजे तो रिझल्ट आज तुम्हाला दोन वर्षात मिळणार नाही, एक चार पाच वर्षानंतर निश्चितच दादा त्याचा खूप फायदा होणार आहे. आज काळाची गरज आहे. त्याच्यात मला असं वाटतं की काही दिवसांनी कोर्टातच आपल्याला एक आदेश येणार आहे की प्रत्येक शाळेमध्ये दोनशेपेक्षा जास्त मुलं असतील तिथं तुम्ही एक फुल टाईम तुमचा काउन्सिलर सायकॅट सायकोलॉजिस्ट ठेवावा लागणार आहे आणि तो ठेवला तर निश्चित फायदा होईल. मी पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने पंकज डॉक्टर पंकज यांना मी पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो आणि साहेबांना दादांना विनंती करतो की साहेब दादा या दृष्टीने आपण विचार करावा. धन्यवाद.
डॉक्टर पंकजला शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे कुठे?
समोर
अच्छा, अरे आमचे आलेले सन्माननीय सतीशजी वैजापूरकर, सर्वच राहत्या शहरातले आलेले सन्माननीय पदाधिकारी, पत्रकार आणि मित्रांनो, खरं तर काही लोकांचा नामोल्लेख राहिला असेल, कारण की एवढ्या सकाळी फक्त हुशार लोकच येऊ शकतात
मी असं म्हणणं का तुमचा वाद सुरू होईल.
आणि बुद्धिजीवी, हुशारच्या शब्दामध्ये बुद्धिजीवी त्याचा अर्थ आहे की बुद्धिजीवी लोक एवढ्या सकाळी तयार होऊन आंघोळ करून हजर राहणारे सगळे बुद्धिजीवी लोक आहेत आणि यांच्यामुळं खरं राहत्याचं सुसंस्कृतपणा टिकून आहे. आणि म्हणून तुमचं या कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळ्यांचंच मी इथं स्वागत करतो. डॉक्टर येलमनी हा जो काही नवा उपक्रम सुरू केलेला आहे, राहत्यामध्ये तसे अनेक डॉक्टर्स आहेत, पण जीवनामध्ये चालत असलेला मानसिक तणाव आज जीवन मोबाईलच्या युगामध्ये चाललेला आहे. प्रत्येक भागामध्ये अस्थिरता आहे. तुम्ही व्यवसाय करा तरी अस्थिरता आहे, शेतकरी असाल तरी अस्थिरता आहे आणि राजकीय असाल तरी अस्थिरता आहे. आणि कोणीही त्यांच्या जीवनामध्ये मिळालेल्या गोष्टीपासून समाधानी नाही, हा त्याच्यामधला सगळ्यात मोठा दोष आहे. तर मी काही त्यांची जबाबदारी घेऊन तुमचं मानसिक तणाव कमी करणार नाही, त्याच्यासाठी डॉक्टर आणले ते बरं झालं. त्यामुळं मधल्या भविष्य कालावधीमध्ये कदाचित ज्या ज्या लोकांना माझ्यामुळे मानसिक तणाव होईल, तुम्हाला फुकट पेशंट द्यायचं काम माझं आहे. म्हणजे पेशंट निर्माण करून देणे असा पण डॉक्टर तुम्हाला पाहिजे. तुम्ही योग्य माणसाला बोलवलंय, पण माझ्यामुळे सर्वसामान्याला कधी तणाव होत नाही, काही ठराविक लोकांना होईल, त्यांची यादी मी तुम्हाला नंतर देईन. या सतीजी बरोबर ते सांगू शकतील विश्लेषण करून, तर त्यांचंही तुम्ही सांत्वन करा. त्यांचंही मानसिक संतुलन पूर्णपणे जाण्याच्या अगोदर तुम्ही त्यांना योग्य ती मार्गदर्शन द्याल. आणि विद्यार्थ्यांना विशेषतः या प्रशिक्षणाचा प्रचंड फायदा राहील आणि आपला प्रयत्न राहील की ज्या ज्या लोकांना त्याची आवश्यकता आहे आपण सगळ्या शाळांना विनंती करू आणि डॉक्टर येलमला एक प्रोत्साहन देण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या वतीने प्रयत्न व्हावा ही अपेक्षा करतो. परत एकदा आपण सर्वजण आलात. बराच लवकर कार्यक्रम हा पार पडत आहे. आज दिवसभर राहत्यामध्ये कार्यक्रम आहेत, पण बुद्धिजीवी लोक सगळे असल्यामुळे राहत्यामध्ये ज्या ज्या गोष्टी आपण करत आहोत मला खरंच आनंद होतो. कधी कधी खासदार नसल्यामुळे अनेक असे प्रश्न जे सोडवले जात नव्हते, किंबहुना सोडवला उशीर होत होता किंवा सर्वसामान्य माणसाला प्रश्नाच्या सोडवणूक करण्यासाठी जागा मिळत नव्हती. आज एक मित्ररूपाने या कैलास सदाफळ इथं या ठिकाणी आलेले आहेत. असं नाही, वेळेवरती मी लवकर आलोय हो. असं हे सगळे प्रश्न आपण मिळून राहत्या शहराच्या भागातला, परिसरातला विकास एकत्रितपणे करू. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. परत एकदा डॉक्टर पंकज यांना आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
साहेब सुजयदादा विखे पाटील यांनी जे या ज्या क्लिनिकचं उद्घाटन केलं आणि जे पुस्तक आहे रूट्स ऑफ विंग्स, की साहेबांनी सांगितल्याप्रमाणे खरंच आज त्याची किती गरज आहे की आज सगळं अ, साहेब सगळं अगदी अ, म्हणजे आभासी दुनियामध्ये लोक चाललेले, मेसेज फ्रेंडला द्यायला अगदी बा एक हजार लोकांना मेसेज देतात, पण सकाळी घरच्यांना गुड मॉर्निंग म्हणत नाहीत. आणि ही जी लॅक ऑफ कम्युनिकेशन आहे आणि तेच या डॉक्टर पंकज येलम यांनी तो धागा निवडलेला आहे आणि अगदी मुंबईत उच्च शिक्षित होऊन त्यांनी राहत्यासारखं हे ठिकाण निवडलंय. खरंच त्यांच्या या कार्याला आपण शुभेच्छा दिल्यात. आपण आलात या ठिकाणी उद्घाटन केले आणि आपण त्यांचं बहुमूल मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांच्या वतीनं मी आपला अभिमान आभार मानतो. त्याचबरोबर हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी जे साईयोग फाउंडेशनचे पानगावणे सर, त्याचबरोबर त्यांची सगळी टीम यांनी अगदी शॉर्ट नोटीसमध्ये सगळे उपलब्ध करून दिले आणि या ठिकाणी जमलेल्या सगळ्यांचा या ठिकाणी आभार मानून हा कार्यक्रम संपला.
आज सकाळी माझ्या पुस्तकाचं प्रकाशन युवा नेते डॉक्टर सुजय विखे दादा यांच्या हस्ते झालं, रूट ऑफ विंग्सचं. सो आज सकाळी नऊ वाजता कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि दादाही दादांनी सकाळी नऊ वाजता शार्प नऊ वाजता कार्यक्रमाला हजेरी लावली. म्हणजे विशेष बाब म्हणजे दादा एक पाच मिनिटं सुद्धा कार्यक्रमाला लेट नाही आले आणि वेळेचं वेळे वेळेच्या अभावी दादांना जास्त वेळ देता नाही आला दादांनी, पण दादांनी माझ्या रेफरन्स माझ्या बुकची एक पाच मिनिटं पाहणी करून आफ्टर that त्याच्यानंतरचा जो सिनारिओ आहे एकदम त्यांच्या भाषणामधनं खूप एकदम सुरेख पद्धतीने लोकांसमोर मांडला. मानसिकते मानसिकतेवरचे प्रॉब्लेम्स, होणारे प्रॉब्लेम्सच्या संभाषण त्यांनी खूप छान पद्धतीने केले. त्यांनी जी रुची दाखवली पुस्तकाच्या प्रकाशनामध्ये खूप मी धन्यवाद देतो दादांना दादांना इवन साई योग फाउंडेशनचे मेंबर्स, त्यांनी जे मला प्रतिसाद दिला की त्याच्यामध्ये बुक्सच्या रिलेटेड, पुस्तकाच्या रिलेटेड ज्या दादांनी दोन चार दोन चार सेकंदाच्या वेळ सॉरी दोन चार पानं चाळून जे ॲक्नॉलेजमेंट वाचून दादांनी ज्या पद्धतीने पुस्तकाविषयी दादांनी जी इन्फॉर्मेशन दिली त्या त्यावरती भरपूर मी धन्यवाद दादांचे. ॲक्च्युली मी भरपूर नेत्यांना भेटलोय आतापर्यंत, पण पहिल्यांदा मी अशा अशा व्यक्तीला भेटलोय की त्यांचं ना ग्राउंड लेवलला खूप खूप म्हणजे अप्रोच ग्राउंड लेवलचा अप्रोच आहे. दादा म्हणजे ज्यांची कारकिर्दी ना तुम्ही जर बघितलीत तर खूप म्हणजे ॲज अ ग्राउंड लेवलला त्यांना तुम्ही सांगतोय की सगळ्यांच्या तोंडामध्ये ना एकदम त्यांचं ॲप्रिशिएशन असतं आणि हेल्पफुल नेचर खूप आहे दादांचं. इवन माझ्या निदर्शनात जेवढं ज्या गोष्टी आल्यात आल्यात मी ज्या मी ऑब्झर्व केल्यात की दादांचं नेचर एकदम हंबल नेचर आहे, सपोर्टिव्ह आहे. इवन जे ज्या वेनी ते प्रोडक्टिव्हली काम करतायत, युवा ने युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे ज्या पद्धतीने काम करतायत ना, खूप मी ब्लेसफुल आहे. आणि त्यांनी मला आज त्यांनी माझ्या कार्यक्रमाला एकदम वेळेवर हजेरी लावली ना, त्याच त्यासाठी खूप खूप आभार आहे. आम्ही आम्ही आमच्या राहता शिर्डी मतदारसंघात आम्ही खूप भाग्यवान आहोत की आम्हाला डॉक्टर सुजयदादा विखे विखे सारखे जे नेते भेटलेत आम्हाला, ग्राउंडला ग्राउंड लेवलला सर्वसामान्य माणसाला धरून चालणारी आहे. असा एक आता न्यूरोसर्जन असूनही दादा ज्या वेळी काम करतायत, खूप खूप म्हणजे खूप आम्ही ब्लेसफुल आहोत की एक न्यूरोसर्जन ग्राउंड लेवलला येऊन इतक्या मोठ्या साम्राज्याचा राजकुमार एक सर्वसामान्य पद्धतीने ज्या आपल्या राहता राहता शिर्डी मतदारसंघात वावरतोय ना, खूप आम्ही खूप धन्यवाद आहोत दादांना. माझ्या माझ्या मी माझ्यासारख्या छोट्या एक सायकोलॉजिस्टचं माझं बुक प्रकाशित झालंय, त्यांनी माझ्या बुक प्रकाशनाला आले, मी खूप ब्लेसफुल आहे दादा. Thank you so much, thank you so much. या बुक्सचं समरी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो. या समाजामध्ये जो दुरावा निर्माण होत चाललाय आपल्या घरामधल्या रिलेशन्समध्ये, रिलेशनशिपमध्ये, okay, for example husband wife झालं, मुलांमध्ये जो दुरावा निर्माण होत चाललाय त्या संदर्भात एकोपा निर्माण करण्यासाठी आपण त्या बुक बुकमध्ये भरपूर काही पॉइंट्स आपण मेन्शन केलेले आहेत. तुम्ही प्लीज नक्की वाचा आणि मला प्रतिक्रिया कळवा.